मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Janvikas foundation Nashik यांच्यातर्फे आणि भारतीय जनता पक्ष सातपूर मंडल यांच्या सहकार्याने भाजप सदस्य श्री.बाळासाहेब जाधव आणि सौ.सरला बाळासाहेब जाधव यांच्यातर्फे जागतिक योग दिनानिमित्ताने नऊ योग शिक्षकांचा सत्कार, तर सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेणाऱ्या चौदा दाम्पत्याचाही सत्कार. जनविकास फाउंडेशनचे संस्थापक श्री.बाळासाहेब जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप सदस्य सौ.सरला बाळासाहेब जाधव यांनी जागतिक योग दिनानिमित्त आदर्श योग शिक्षक योग शिक्षकांना पुरस्कार दिले, तर सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेणाऱ्या दाम्पत्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष श्री नारायण जाधव, प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ आणि माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे उपस्थित होत्या. उपस्थितांचे स्वागत भाजप सदस्या सौ.सरला बाळासाहेब जाधव यांनी केले, तर प्रास्ताविक श्री.बाळासाहेब जाधव यांनी केले.
जे प्रमुख पाहुणे आहे, कारण की त्यांनी वेळ देतानाच सांगितलं होतं की मखमलाबादला गुणवंत विद्यार्थ्यांचा माझा सत्कार करण्याचा मी तिथं ठरवलं आहे. माझ्या घराजवळ, माझ्या एरियामध्ये मोठा कार्यक्रम आहे बाळासाहेब, तर तुम्ही कार्यक्रम घेतलेलाच आहे, तर मी ऍडजस्ट करतो. तसंच महेश भाऊंचं पण ताई आल्या तर आपल्याला पाच दहा मिनिटं येतील भेटायला, जर नाही आल्या तर मला वाटतं आज सकाळी पाच वाजेपासून योगा दिनानिमित्त त्यांचे काम चालू आहे. त्यांना पावणे पाचला मी फोन केला, म्हटलं भाऊ सर्व जमलेले आहेत, तर बाळासाहेब म्हणे पंधरा मिनिटं मी आपल्यासाठी वेळ काढतो. भाऊ तुम्ही दोघांनी वेळ काढला त्याबद्दल मी आपल्या सातपूर मंडळाच्या वतीनं व आमच्या जनविकास फाउंडेशन वतीनं पुन्हा एकदा आपले सरचे स्वागत करतो.
ज्या महिला आहेत त्यांना मी विनंती करतो की पुढच्या योग दिनाच्या दिवशी सगळ्यांनी जोडीने, म्हणजे आम्हाला पण तुम्ही घेऊन या आणि पुरुषांनी पण योगा केला पाहिजे. खरंच सांगतो मी बरं का, कापडणी ताई खूप संख्या म्हणजे नाहीच आहे, पुरुषच नाही म्हणजे सर तुमच्या इथं संगीत योगाला येतात, पण ताई मी तुमचं खूप खूप आभार मानतो. मान्य अध्यक्षांना जास्त वेळ बोलायला ऐकायचं आम्हाला. मी कायमच इथं सातपूर परिसरात फिरत असतो, त्यामुळे मला
दिनाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब जाधव त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी सरलाताई जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी योगदान पुरस्कार हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही आलो त्यावेळेस मला वाटतं कार्यक्रम कोणता चालू होता माझ्या लक्षात नाही, संगीत संगीत योगा चालू होता. नंतर वरती आलो त्यावेळेस खुर्च्यांची ओढाताड चालू होती. महेशराव, कदाचित आपणही राजकारणी एकमेकाची खिरची खुर्ची ओढून घ्यायचा प्रयत्न करतो, पण त्या स्त्रियाही त्याला अपवाद नाही, पुरुषही त्याला अपवाद नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. अतिशय स्तुत्य आणि चांगला असा उपक्रम या ठिकाणी जाधव पती पत्नीने केलेला आहे. आपल्या नाशिक पश्चिम विधानसभेच्या कर्तव्यदक्ष या ठिकाणी जे भाजपचे पदाधिकारी असतील त्यांच्याकरता मी सांगतोय, ते शब्दप्रयोग काय वापरायचा ते सांगतो. कर्तव्यदक्ष वा शब्दप्रयोग करा, कर्तव्य तत्पर करा किंवा लोकप्रिय म्हणा महेश भाऊ, असा शब्दप्रयोग सीमाताईंना सार्थ आहे. जागतिक दिन व्हावा हे आदरणीय मोदीजींची फार इच्छा होती आणि अकरा वर्षापूर्वी जगानं योगा स्वीकारला. म्हणजे योग केल्यामुळे आजार नाहीसे होतात हे सिद्ध झालेलं आहे, वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा सिद्ध झालेलं आहे. मग मला वाटतं जा जाधव वहिनी बोलल्या ते खरं आहे अगदी की करा योग राहा निरोग. त्याचं उदाहरण मी तुमच्या समोर उभा आहे. योगा, सायकलिंग आणि वॉकिंग करण्यामुळे केल्यामुळे आज मला बीपी शुगर काही नाही. मी वॉकिंग करा, सायकलिंग करा, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे का ज्या योगा केल्यामुळे, प्राणायाम केल्यामुळे, मॉर्निंग वॉक केल्यावर ऑक्सिजन मिळतो, सायकलिंग मॉर्निंग सकाळी लवकर केली तरी ऑक्सिजन मिळतो आणि जे आजार आपल्यावर आक्रमण करतात ते दूर पळून जातात. त्याच्यामुळे योगाला आता तरुणोपाय नाही.
जगात एकशे नव्वद देशांनी योगा स्वीकारलेला आहे. याच्यावरून तुम्ही विचार करा योगाला किती महत्व आहे.
त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं या ठिकाणी हा कार्यक्रम का घेतला त्याचं सगळ्या पाहुण्यांना सांगायचं.
मान्यवरांचे स्वागत, सर्वांना माझा नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज हा योग दिना निमित्त कार्यक्रम घ्यायचा विशेष म्हणजे आज योग दिन आहे, त्या निमित्ताने कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळ्यांनी योगा केला पाहिजे, निरोगी आयुष्य जगलं पाहिजे. त्यासाठी आपण मुलांना पण, लहान मुलांना पण योगा शिकवला पाहिजे. आपण काय करतो, आजारी पडलो की दवाखान्यात जातो, मग डॉक्टर सांगतो तुम्ही गोळ्या औषधं घ्या आणि योगा करा. पण मग आपण काय करतो, तेव्हा वेळ निघून गेल्या तीसशे चाळीसशे नंतर योगाला सुरुवात करतो. आपण आतापासूनच आपल्या मुलांना, नातांना हे शिकवायला पाहिजे, योगा शिकवायला पाहिजे, रामरक्षा शिकवायला पाहिजे, हनुमान चालीसा शिकवायला पाहिजे. याच्यातून आपली संस्कृती पण जपेल आणि, आणि पुढची पिढी जी आहे ना ती निरोगी आयुष्य जगेल. मुलांना आपल्याला जे आता कॅन्सर सारखे मोठमोठे आजार होत आहे, हृदयरोग, पॅरालिसिस असे आजार होत आहे, यांना सामना करता येईल. तर सर्व माझी एकच इच्छा आहे की सर्वांनी आपण घरामध्ये लहान मुलापासून सर्वांनी योगाची मुलांना योगा करायला शिकवायला पाहिजे, आपण पण करायला पाहिजे. जर आरोग्य चांगलं असेल तर आपलं उद्या उद्याच्या पिढी पण चांगली, म्हणजे भावी पुढचं आयुष्य पण मुलांचं चांगलं जाईल.
आदर्श योग शिक्षक श्री गोकुळ घुगे, बाळासाहेब शिंदे, शांताराम जमधडे, विजय नन्नवरे यांना सन्मानित करण्यात आले. तर आदर्श योग शिक्षिका म्हणून सौ रेखा उघडे, डॉक्टर मेघा वाणी, सौ प्रियंका चौधरी, सौ चारुलता शिरसाट, सौ रंजना पगार, सौ सारिका दराडे, सौ पूनम भारद्वाज, सौ रेखा पोखरकर, सौ पल्लवी अवसरकर यांना सन्मानित करण्यात आले. सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेणारे श्री गोकुळ निगळ आणि सौ सीमाताई निगळ, श्री दीपक नाना लोंढे आणि सौ दीक्षाताई लोंढे, श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे, श्री गोपाळ पाटील आणि भाग्यश्री पाटील, श्री विलास बराटे आणि सौ अनिता बराटे, श्री सर्वनाथ घुमरे आणि सौ लता घुमरे, श्री रमेश खैरनार आणि सौ सोनाली खैरनार, श्री फकीरा जाधव आणि सौ पुष्पा जाधव, श्री भाऊसाहेब वडगर आणि सौ कविता वडगर, श्री दिलीप राऊत आणि सौ पद्मा राऊत, श्री नारायण कुलकर्णी आणि सौ प्रज्ञा कुलकर्णी, श्री जगदीश सोनवणे आणि सौ भारती सोनवणे, श्री किशोर चौधरी आणि सौ करुणा चौधरी यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोनवणे भारतीय सोनवणे. कुठलीही अपेक्षा नसते, नाव गाव नसते, आपल्या होल्डिंगवर फोटो नाही किंवा राजकारणाच्या. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा सांगितलं. संगीत योगाला खूप वेळ देतात. आपण सुरुवातीला उखाण्यामध्ये तृतीय क्रमांक प्रिया चौधरी. प्रिया ताई आमदार.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.